नमस्कार, महापॉलिटिक्सच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत ठाकरेंची युती होईलही पण पुढे काय या विषयावर चर्चा करणार आहोत. काल दोन्ही ठाकरे एकत्र आले आणि त्यांनी त्यांच्या भाषणामधून आगामी काळामध्ये ते वेगवेगळ्या निवडणुकांसाठी एकत्र येऊ शकतात, एकत्र निवडणूक लढवू शकतात अशा पद्धतीचे संकेत दिले. पण त्यापुढे काय याच्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. पण तत्पूर्वी काल जी दोन्ही ठाकरेंची भाषणं झाली त्याच्यामध्ये थोडंसं ॲनालिसिस केलं तर उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये जी युती करण्यासाठी म्हणजे राज ठाकरे यांच्यासोबत सोबत युती करण्यासाठी जे आग्रह आग्रह जास्त वाटला त्यांच्या, म्हणजे त्यांचे जे एकूण स्टेटमेंट होते, वक्तव्य होती, त्याच्यामध्ये ते जास्त पॉझिटिव्ह युतीसाठी होते असं दिसत होतं. या उलट राज ठाकरेंनी संकेत तर दिले पण तेवढे ते आग्रही वाटत नव्हते उद्धव ठाकरेंच्या तुलनेमध्ये. ते कदाचित दोन्ही ठिकाणी ते योग्य असतीलही, त्याचं कारण किंवा त्याचं ॲनालिसिस आपण करू सांगू शकतो. तुम्हाला आठवत असेल की राज ठाकरेंनी काही दिवसांपूर्वी असं सांगितलं होतं की यापूर्वी मी राज उद्धव ठाकरे यांच्याकडे युतीसाठी दोन वेळा प्रस्ताव दिला होता, परंतु उद्धव ठाकरे यांच्याकडनं अपेक्षित प्रतिसाद मिळाला नव्हता, किंबहुना आपली फसवणूक झाली होती अशा पद्धतीचं राज ठाकरेंनी काही दिवसांपूर्वी सांगितलंही होतं. त्यामुळं कदाचित ताकही फुंकून प्यायचं, आपल्याला यावेळी कुठला धोका होता कामा नये अशा पद्धतीची त्यांची भूमिका असेल. त्यामुळं फार आग्रही भूमिका त्यांनी निश्चित शंभर टक्के संकेत दिले का तर दिलेच, फक्त जो आग्रह उद्धव ठाकरे यांच्याकडून होता एवढा जास्त आग्रह राज ठाकरे यांच्याकडनं दिसून आला नाही, परंतु निश्चितपणानं त्यांनी युतीसाठी ग्रीन सिग्नल दिलेला आहे. या उलट उद्धव ठाकरे होते. उद्धव ठाकरेंच्या अनेक स्टेटमेंट असे होते की युती करायची आहे, आम्ही आत्ता एकत्र आलोय तो एकत्र राहण्यासाठी, आणि मचा केवळ महापालिका नाही तर मत महाराष्ट्राचं आहे, महाराष्ट्रातून तुम्हाला हद्दपार करू अशा वगैरे अशा पद्धतीचे इशारे त्यांनी भारतीय जनता पक्षाला याच्यातून दिलेत आणि आम्ही दोघं एकत्र येऊन निवडणुका लढवणार आहोत असे थेट संकेत त्यांनी दिलेले. कदाचित त्यांना असं वाटत असेल की आपण यापूर्वी राज ठाकरे यांच्या यांच्या प्रस्तावाला फारसा प्रतिसाद दिला नव्हता आणि त्यांच्या मनामध्ये त्याच्यामुळं कदाचित किंतु परंतु असू शकतो आणि त्यामुळं आपण आग्रही भूमिका घ्यायला पाहिजे अशा पद्धतीचं आपण त्या दोघांच्या भाषणाचं ॲनालिसिस करू शकतो. आता युतीचे दोघांनी संकेत दिलेत, त्यापुढे काय? ठाकरेंची युती तर होईलच, पण पुढे काय पुढे काय याचा जेव्हा आपण चर्चा करणार आहोत त्याच्यामध्ये युती होणार म्हणजे मग दोन ठाकरेंमध्येच युती होणार आहे का, मविआचं काय होणार? काँग्रेस या महायुतीमध्ये येणार का? ठाकरेंच्या युतीमध्ये येणार का? किंवा राज ठाकरे काँग्रेसला सोबत घ्यायला तयार होणार का? असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. समजा जर दोन ठाकरे वेगळे लढले तर ते मुंबई महाले महापालिकेची निवडणूक जिंकू शकतील का? आणि जर ते दोघं वेगळे लढले तर मविआच्या मतामध्ये फाटाफूट होणार नाही का? त्याच्यातून भारतीय जनता पक्षाला फायदा होणार नाहीत का? अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रश्न या संदर्भात निर्माण होत आहेत. आता आम्ही असं का म्हणतो की पुढे काय, तर काल आपण बघितलं तर मेळावा हा मराठी माणसाचा जरी असला तर त्याचं ब्रँडिंग किंवा त्याची चर्चा ही फक्त ठाकरे बंधू एकत्र येणार अशा अँगलनीच झाली. काँग्रेसचं तर प्रतिनिधी त्या द युती म्हणजे त्या मेळाव्याला नव्हताच, काँग्रेसनं पाठवलेला नव्हता, परंतु इतर पक्षांचे काही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सुप्रिया सुळे होत्या, जितेंद्र आव्हाड होते, डाव्या पक्षाचे होते काही, काही शेकापचे जयंत पाटील होते, महादेवराव जानकर होते, असे वेगवेगळ्या छोट्या मोठ्या पक्षाचे होते, परंतु इतर <clears throat> पक्षांना जागा स्टेजवर नव्हती, फक्त ठाकरेंचंच होतं. त्यामुळं ठाकरेंचं ची चर्चा असलेल्या या मेळाव्यामुळं पुढे आर्थिक जितेंद्र आव्हाडांना यावेळी पॉलिटिकल म्हणजे मेळाव्यानंतर विचारलं होतं, त्यांनी मेळाव्याचं वगैरे स्तुती केली, परंतु राजकीय कुठलंही भाष्य करायला नकार दिला नाही. नंतर आपण याच्याविषयी असं बोलू असं बोलले. त्यामुळं एकूण रा काँग मविआ एकत्र येणार का, राज ठाकरे मविआसोबत जाणार की ठाकरे वेगळे लढणार, अशा प्रश्न याच्यातून निर्माण होत आहेत. समजा <clears throat> फक्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र लढले तर ते दोघं भारतीय जनता पक्षाचा पराभव करून पुन्हा सत्ता महापालिकेमध्ये, मुंबई महापालिकेमध्ये आणू शकतात का, अशी ही चर्चा सुरू झालेली आहे. आपण यापूर्वी एक व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये दोन हजार बारा आणि दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकांच्या आकडेवारीचा आधार घेत साधारणपणे असं चित्र होतं की उद्धव ठाकरेंना पंचवीस सत्तावीस टक्के मतं मिळतात साधारणपणे आणि राज ठाकरेंना एक दोन निवडणुकींची सरासरी काढली तर सात ते आठ टक्के मतं, आठ टक्के नऊ टक्के मतं मिळू शकतात. म्हणजे साधारणपणे दोघांच्या मतांची बेरीज हे पस्तीसच्या आसपास, पस्तीस टक्क्यांच्या आसपास होऊ शकते. मग या पस्तीस टक्क्यावर ते निवडणूक जिंकू शकतील का, किंवा महापालिकेत पूर्ण सत्ता येऊ शकेल का? मग काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर छोट्या मोठ्या पक्षांची मविआतल्या काय भूमिका राहील, ते वेगळे लढले तर त्याच्यातून वोट स्प्लिट होईल का? कारण का आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना मराठी मता एकत्रीकरण त्यांच्यामुळे कदाचित होईल, पण इतर मतं त्यांना कुठली मिळू शकतात? तर इतर मिळायला मुस्लिम मतं आहेत, तर ते मुस्लिम मतं मग पूर्णपणे जसं मागच्या लोकसभेला असेल किंवा विधानसभेला असेल एकगठ्ठा ती मविआला पडली होती, तशी मग त्याच्यात फाटाफूट होईल का? मुस्लिम मतं राज ठाकरे असल्यामुळे उद्धव ठाकरेंसोबत जातील का? असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. काँग्रेसची पक्षाची भूमिकाही महत्त्वाची आहे. कदाचित काँग्रेसला असं वाटत असेल की उद्धव ठाकरेंचा जो अनुभव त्यांनी घेतलेला आहे लोकसभेला आणि विधानसभेला, अर्थात काही जागा वाटपांमध्ये त्याच्यामुळं काँग्रेसचे नेते नाराजही होते की आपल्याला फरफटत या ठाकरे ठाकरे बंधूंच्या या एकत्रीकरणामुळे आपल्याला फरफटत तर जावं लागणार नाही ना, आपला सन्मान होईल का, अशा पद्धतीचे विचार काँग्रेसच्या नेत्यांच्या मनामध्ये असू शकतात. त्याच्यामुळे ते काल आलेले दि आलेले नाही आहेत. त्यामुळं <clears throat> आता.